लोकसभेसाठी आरपीआयला जागा दिली नाही तर युतीला दलित मतं मिळणार नाहीत, नामदार रामदास आठवलेंचा इशारा. उजळाईवाडीजवळ सुमारे 2 कोटी रुपयांचा गुटखा जप्त, दोघा जणांना अटक, महामार्ग पोलिसांची मोठी कारवाई. प्रशिक्षणादरम्यान अपघाती मृत्यू झालेले जवान गणेश कांबळे पंचतत्वात विलीन, शेळेवाडीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. बलात्काराचा गुन्हा दाखल झालेल्या इंद्रजित पठाडेला अटक करा, ताराराणी महिला आघाडीचं गृह पोलीस उपअधीक्षकांना निवेदन. आणि साधना खैरे ठरल्या मिसेस गृहिणीच्या मानकरी, मिस वर्ल्ड युक्ता मुखींच्या हस्ते किताब प्रदान, गृहिणी महोत्सवातील विविध स्पर्धांमधील विजेत्यांचाही गौरव.